एवढी मरणाची गरमी आहे. मागच्या पाच वर्षात एवढा गरम उन्हाळा कधीच नव्हता. अहो नवतपा आहे हो हा. नवतपा म्हणतात ना मे महिन्यातला तो आहे. मी तर म्हणते मागच्या दहा वर्षात एवढा गरम उन्हाळा कधीच नव्हता. नवतपा म्हणजे सूर्य आग ओकतो. पंधरा वर्षात एवढा गरम उन्हाळा. हे कावळे बिचारे, त्यांचाही घसा सुकतो. आवाज ऐकला तुम्ही कावळ्याचा? काव काव, वेगळा काव काव. हो की नाही रे? ए, पाणी प्यायला गेला. जाऊ द्या हो, उन्हाळा म्हटल्यावर तापायचंच. आपल्याला नाही बा काही वाटत. लोकांजवळ बोलायला दुसरे विषय नसतात, तेच ते तेच ते बोलतात. हा नऊ तपा म्हटलं, नऊ तपा. मागच्या वीस वर्षात ऊन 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 ऊन. आता आपण बोलतो कधी उन्हाबद्दल? आपण गरमी आहे, गरमी आहे, गरमी आहे, गरमी आहे. हे, चला, कशाची भाजी केली आज? कुठे भाजी हो गरमीची, कुठे भाजी खावो ते दही भात.